हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे उडदाच्या डाळीची आमटी. हे बघा, त्याच्यासाठी लागणारे साहित्य: ही उडदाची डाळ, हा लसूण, जिरं, खोबरं, ही हिरवी मिरची आणि ही कोथिंबीर, हा आणि हा फोडणीसाठी ठेवलेला लसूण. हे सर्व वाटून घ्यायचं आणि आता ही उडदाची डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. हे बघा, हे जास्त बारीक वाटून घ्यायचं आहे म्हणून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण वाटून घेऊ. हे बघा, कुकरला ही डाळ आता मी शिजवून घेतलेली आहे. बघूया कशी शिजली आहे. हे बघा, खूप मऊ अशी शिजलेली आहे आणि हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी द्यायची आहे. हे बघा, हा लसूण फोडणीसाठी घेत आहे मी. हा दगडी गोट्यानेच ठेचून घेत आहे. हे बघा, आणि हा कढीपत्ता. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. दाखवतो तो. करू का? हे बघा, हे आमटी आहे म्हणून आमटीला तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. हे बघा, जिरं वाटायलाही घेतलं होतं, तरी आपण आता परत थोडंसं जिरं, थोडी राई आणि हा कढीपत्ता, जिरं चांगलं तळल्यानंतर आता आपण लसूण टाकू. थोडीशी हळद, तर हे घेतलेलं वाटप, आणि ही शिजलेली डाळ. हे बघा, चवीनुसार मीठ. आणि आता ह्या आमटीला आपण उकळी येऊन देऊ. आता आमटीला उकळी आली आहे. आमटी आपली तयार झाली आहे. कशी वाटते ही उडदाची आमटी? काही लोक याला घुटही बोलतात. हे बघा, उडदाची आमटी ही कांदा, लसणाची चटणी आणि भाकरी भात. ही थाळी आपल्यास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.